तर नमस्कार मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्र राज्यात एक नवीन योजना आलेली आहे, ती म्हणजे योजनादूत. ही नवीन योजना नव्याने आलेली आहे. राज्य सरकारने एक नवीन निर्णय घेतलेला आहे आणि त्यासाठी पन्नास हजार जागांचे नियोजन केलेले आहे. तर या जागांमध्ये प्रत्येकी महिन्याला दहा हजार रुपये हे त्यांना मंथली पेमेंट मिळणार आहे. तर ह्या योजनादूत कोणासाठी आहे, का बरं आहे, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार. तर राज्य सरकारने मित्रांनो एक जी आर प्रकाशित केलेला आहे. तुम्ही बघू शकता, हा जी आर तुमच्या स्क्रीनवर मी इथे घातलेला आहे. तर या ठिकाणी वरत बघू शकता तुम्ही, त्या ठिकाणी दिलेला आहे महाराष्ट्र राज्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत. तर हा त्यासाठी जी आर निघालेला आहे. तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता की रा कौशल्य आणि रोजगार हे नव्या प्रकारे देण्यासाठी राज्य सरकारने नवीन योजना काढलेली आहे. म्हणजे जे काही ग्रॅज्युएट पदवीधारक आहेत त्यांना या योजनेचा लाभ घेता येणार आहे. तर अशा प्रत्येक पन्नास हजार जागा त्यांनी काढलेल्या आहेत. तर शहरी भागासाठी पाच हजार लोकसंख्येवर एक योजनादूत राहील आणि प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक योजनादूत याची निवड करण्यात येणार आहे. तर यांचे काय अटी आहेत, काय शर्ती आहेत, आपण हे पुढच्या व्हिडिओमध्ये या ठिकाणी बघूया. तर चला समोर जाऊया. मी तुम्हाला हा एक जी आर वाचून सांगतो, ते तुम्ही बघू शकता. महाराष्ट्र शासनाच्या राज कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग, मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण योजना राबविण्यास उक्त संदर्भाधीन दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयानुसार मान्यता देण्यात आली आहे. सदर शासन निर्णयातील परिच्छेद सहा क्रमांकानुसार महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांना लाभ पोहोचवण्यासाठी पन्नास हजार योजनादूत नेमण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. तर आता या योजनादूतचं काम म्हणजे मित्रांनो असं आहे की हे जे नवनवीन राज्य सरकार योजना काढत आहे, लाडकी बहीण लाडका भाऊ अशा प्रकारच्या नवनवीन योजना निघत आहेत, तर या योजनांची योजनांचा प्रचार व लोकांपर्यंत त्यांना ती योजना समजावून सांगण्याचा जो काम आहे तो योजनादूत करेल. तर अशा प्रकारे हा योजनादूत प्रत्येक गावासाठी शहरासाठी नेमणूक करण्यात येईल आणि अशा पन्नास हजार जागा काढलेल्या आहेत. तर आपण याबद्दलची परिपूर्ण समोरची माहिती बघूया. तर यांचा काय असेल उद्दिष्ट काय आहे, महाराष्ट्र शासनाच्या विविध योजनांची प्रचार प्रसिद्धी करणे व त्यांच्या जास्तीत जास्त नागरिकांपर्यंत पोहोचवणे याकरिता मुख्यमंत्री योजनादूत थेट ग्रामस्तरापर्यंत नेमणे. ठीक आहे.
तर हा कार्यक्रमाची ठळक रूपरेषा म्हणजे काय आहे ते वाचून सांगतो. बघा, महाराष्ट्र शासनाच्या माहिती व जनसंपर्क महासंचालनालय आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रम राबविला जाणार आहे. राज्यात कार्यरत प्रशासकीय यंत्रणेला मदत करण्याकरिता मुख्यमंत्री योजनादूत नेमले जातील. ग्रामीण भागात प्रत्येक ग्रामपंचायतीसाठी एक व शहरी भागात पाच हजार लोकसंख्येसाठी एक योजनादूत या प्रमाणात एकूण पन्नास हजार योजनादूतांची निवड करण्यात येईल. मुख्यमंत्री योजनादूतास प्रत्येकी दहा हजार प्रति महिना एवढे ठोक मानधन देण्यात येईल. बघा, हा दहा हजार प्रति महिना म्हणजे हे त्यांची सॅलरी देण्यात येईल. नवीन निवड झालेल्या मुख्यमंत्री योजनादूतासोबत सहा महिन्यांचा करार केला जाईल व हा करार कोणत्याही परिस्थितीत वाढवता येणार नाही. सहा महिन्यासाठी हे राहणार आहे. तर आता त्यासाठी काय मुख्यमंत्री योजनेसाठी काय निकष लागणार आहेत ते बघा. त्याची एलिजिबिलिटी क्रायटेरिया काय आहे ते बघू. वयोमर्यादा अठरा ते पस्तीस वयोगटातील उमेदवार. दुसरा, शैक्षणिक अर्हता कोणत्याही शाखेचा किमान पदवीधर. तिसरा, संगणकाचे ज्ञान आवश्यक असणार आहे आणि उमेदवाराकडे अद्ययावत मोबाईल असणे आवश्यक आहे. उमेदवार हा महाराष्ट्राचा अधिवासी असणे आवश्यक आहे. उमेदवारांचे आधार कार्ड असावे व त्याच्या नावाचे बँक खाते संलग्न असावे. तर अशा प्रकारे ही योजनादूत प्रक्रिया आहे. आणि याच्यासाठी काय कागदपत्रे लागतील ते पण बघूया. एक आहे विहित नमुन्यातील मुख्यमंत्री योजनादूत कार्यक्रमासाठी केलेला ऑनलाईन अर्ज, दुसरा आधार कार्ड, तिसरा पदवी उत्तीर्ण असल्याचा कागदपत्र, अधिवासी अधिवासाचा दाखला, वैयक्तिक बँक खात्याचा तपशील, पासपोर्ट साईज फोटो, एक हमीपत्र. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही योजनादूत नवीन स्कीम आहे मित्रांनो. जे कोणी ग्रॅज्युएट पदवीधर असतील त्यांनी आपापल्या गावासाठी आपापले अर्ज सादर करू शकता. राज्य सरकारचा हा नवीन जी आर कसा वाटला मित्रांनो? नक्कीच व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आम्ही अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ घेऊन येतो. हा आमचा चॅनल महत्त्वाचा मित्रांनो, बेल आयकन टॅप करायला विसरू नका.